नमस्कार. नवीन वर्षाची सुरुवात ही मकर संक्रांतीने होते. या दिवशी वातावरणात एक वेगळाच आनंद आणि उत्साह असतो. नवीन वर्षाच्या 14 दिवसांनी हा दिवस आकाशात पतंगबाजी करून, तिळगुळ वाटून आनंद लुटला जातो. मकर संक्रांतीनंतर येणारा दिवस म्हणजे किंक्रांत. 3 दिवसांचा हा सण म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर किंवा हा दिवस करीदिन म्हणून पाळला जातो. वर्षभरात एकूण 7 कर येतात. त्यात संक्रांतीची कर म्हणून किंक्रांत म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणारा दिवस हा पाळतात. या दिवशी आवर्जून बेसन पिठाचे धिरडे करतात, कारण ही कर पलटवतात. धिरडे करणे म्हणजे कर पलटवणे असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी धिरडे अवश्य करून खावे. विशेषतः हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचे म्हणजे बेसन पिठाचे धिरडे करतात. तुम्ही हवे ते करू शकता, म्हणजे मुगाचे, कणकेचे किंवा तांदूळाच्या पिठाचे घावण सुद्धा करू शकता. तर कणकेच्या धिरड्यासोबत गुळवणी किंवा गोड खीर सुद्धा केली जाते, कारण या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं, म्हणून या दिवशी गोड केले जाते. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवला आहे, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. म्हणून या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, कोणतेही शुभ काम या दिवशी करू नये. किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास टाळावा, घरात वादविवाद टाळा, घरात शांतता राखण्याचा प्रयत्न करावा, घरात वादावादी भांडणं होऊ देऊ नये, कारण वर्षभर घरामध्ये भांडणं सुरू राहतात. जर तुम्ही या दिवशी वादविवाद झाले तर वर्षभर घरात भांडणं सुरू राहतात, म्हणून या दिवशी खूप संयमाने राहावे. केर काढण्यापूर्वीच केस विंचरा, कारण आपले केस या दिवशी बाहेर पडू देऊ नये किंवा दृष्टीस पडू देऊ नये, कारण वाईट विचारांच्या व्यक्ती या गोष्टींचा दुरुपयोग या दिवशी करू शकतात. त्यामुळे तुमचे केस या दिवशी बाहेर पडू देऊ नका, घरातच व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि तुमचे कपडे सुद्धा या दिवशी नजरेसमोरच वाळू घाला, बाहेर कुठे वाळू घालू नका. या दिवशी आवर्जून लहान मुलांची दृष्ट काढावी. मीठ मोहरीने किंवा काळ्या तिळाने किंवा तुम्ही ज्या पद्धतीने काढतात तशी दृष्ट काढावी. पोळीच्या किंवा भाकरीच्या तुकड्याने सुद्धा दृष्ट काढू शकतात. एक लहान तुकडा घेऊन त्याला काळे लावावे आणि त्याने दृष्ट काढून तो तुकडा निर्जन स्थळी टाकून द्यावा. तर अशा प्रकारे कमीत कमी 5 वर्षांच्या मुलांची किंवा मुलींची दृष्ट या दिवशी अवश्य काढावी.
अशाच पद्धतीने या दिवशी तुम्ही तुमच्या घराची सुद्धा दृष्ट काढू शकता. तर या दिवशी खूप संयमाने राहावे, देवाचे नामस्मरण करा, तुमच्या कुलदेवतेचे किंवा इष्टदेवतेचे किंवा तुमच्या गुरुचे ध्यान, नामस्मरण, पूजन करा किंवा गीतेतील 15वा अध्याय सुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.